शेतकरी योद्धा न्यूज लातूर चॅनलमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. आत्ताची सर्वात मोठी बातमी समोर येते आहे. लातूर जिल्ह्यात पुन्हा एकदा भीषण घटना समोर आली आहे. चाकूर तालुक्यातील शेळगाव जवळील तिरू नदीकाठी एका सुटकेसमध्ये अज्ञात महिलेचा मृतदेह सापडल्याने परिसरात मोठी खळबळ उडाली आहे. रविवारी संध्याकाळी चारच्या सुमारास नदीकाठावर उग्र वास पसरल्याने शेतकऱ्यांनी पोलिसांना खबर दिली. माहिती मिळताच वाढवणा पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील गायकवाड आणि चाकूर पोलीस ठाण्याचे निरीक्षक बालाजी भंडे तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. तपासासाठी जिल्ह्याचे अतिरिक्त पोलीस अधीक्षक मंगेश चव्हाण तसेच स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक सुधाकर बावकर पथकासह घटनास्थळी पोहोचले आहेत. या सर्व घटनेचा पोलिसांनी पंचनामा करून सुटकेसमध्ये आढळलेल्या महिलेचा मृतदेह ताब्यात घेतला असून तो पुढील तपासासाठी चापोली प्राथमिक आरोग्य केंद्रात पोस्टमार्टमसाठी पाठवण्यात आलाय. याच मार्गावर काही महिन्यापूर्वी हनुमंतवाडी शिवारातही एका महिलेचा मृत्यू आढळला होता. त्या तपासाला अद्याप दिशा मिळालेली नाही आणि आता पुन्हा असाच प्रकार घडल्याने नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलंय. घटनास्थळी एलसीबी पथक, मोबाईल व्हॅन पथक यांच्यासह पोलिसांचा मोठा फौज तैनात फौजफाटा तैनात होता. हा खून कोणाचा आणि का करण्यात आला याचा तपास सुरू आहे. एकच प्रश्न सध्या सर्वांच्या मनात घर करून बसलाय, ही महिला कोण आणि तिच्या इतक्या निर्घृण पद्धतीने खून का करण्यात आला? चला तर पाहूयात सविस्तर बातमी. तिरू नदीच्या काठावर शेळगाव परिसरात दिसतायत हे धक्कादायक दृश्य. एका सुटकेसमध्ये सापडला आहे अज्ञात महिलेचा मृतदेह. झुडपामध्ये टाकलेली ही सुटकेस आणि तिच्यात आढळलेला हा मृतदेह संपूर्ण चाकूर तालुक्याला हादरवून गेला आहे. घटनास्थळी नागरिकांची प्रचंड गर्दी तर पोलिसाचे पथक कसून तपास करताना दिसत आहे. पोलिसांनी मृतदेह ताब्यात घेऊन चापोली प्राथमिक आरोग्य केंद्रात पोस्टमॉर्टमसाठी हलवण्यात आला आहे. या घटनेने उभे केले आहेत असंख्य प्रश्न. ही महिला कोण, तिचा खून कोणी केला आणि या गुन्ह्याच्या मागे आहे तरी कोणता काळाकुट्ट खेळ? या सर्व घटनेनंतर पोलीस लवकरच तपास लावतील.